चला आज आपण मस्त गव्हाच्या पिठाचा शिरा बनवणार आहोत. हे बघा, चाळून मी मस्त घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मस्त चाळून. आता गव्हाच्या पिठाला छान भाजून घ्यायचं मस्त. गॅस ऑन केलेला आहे. आता गव्हाचे पीठ मस्त लाल रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचे. लाल रंग येईपर्यंत भाजायचे पीठ मस्त, म्हणजे शिऱ्याला टेस्ट खूप छान येते. छान भाजायचं मस्त गव्हाचं पीठ. हे बघा, आपल्या गव्हाच्या पिठाला छान मस्त असा लालसर रंग येत आहे. पीठ आपलं छान असं भाजत आहे. मस्त लाल रंग येईपर्यंत पीठ भाजून घ्यायचं. आणि पीठ थोडंसं भाजत भाजत आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत तूप. याच्यामध्ये करायचं आपण तूप ॲड करायचं तूप, आणि मग नंतर आपण टाकायची त्याच्यामध्ये विलायची. आता छान लाल रंग येईपर्यंत पीठ भाजून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत तूप. तूप टाकून घ्यायचं. आता याच्यामध्ये छान मस्त तूप टाकून घ्यायचं. अंदाजानंच टाकायचं तूप. मस्त छान असं ते पीठ छान हे होईपर्यंत तूप टाकून घ्यायचं. हे बघा किती छान आपण मस्त असं तूप टाकून याला छान असं लाल रंग आलेला आहे. आपल्या गव्हाच्या पिठाला किती छान असा लाल रंग आलेला आहे. आता मस्त त्याला छान हलवून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये टाकायचं पाणी आणि विलायची. पाणी गरम करून घ्यायचं, म्हणजे या शिऱ्याच्या गाठी होत नाहीत. कधी पण शिरा करताना पाणी गरमच करून टाकायचं. आता पाणी टाकून घ्यायचं आणि छान असं हलवून घ्यायचं, त्याला मस्त हलवून घ्यायचं, म्हणजे त्याच्या गाठी होत नाहीत. छान हलवायचं त्याला मस्त. अशा पद्धतीने मस्त याला छान असं हलवून घ्यायचं. आणि आपण त्याच्यात टाकणार आहोत आता विलायचीची पूड. हे बघा, विलायचीची पूड टाकून घ्यायची मस्त. विलायचीची पूड टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत साखर. आता साखर टाकून घ्यायची. मी साखर अंदाजानेच टाकत आहे, म्हणजे अंदाजाने साखर टाकल्यावर शिरा असा छान मस्त गोड गोड होते मस्त शिरा. मस्त साखर टाकून छान असं हलवून घ्यायचं याला, मस्त हलवून घ्यायचं शिऱ्याला. अशा पद्धतीने आपला छान असा मस्त शिरा झालेला आहे. हे बघा किती छान झालेला आहे आपला गव्हाच्या पिठाचा शिरा. असा किती खूप छान असा गव्हाच्या पिठाचा शिरा होतो. मस्त किती छान झालेला आहे, मस्त असा फुललेला आहे आपला गव्हाच्या पिठाचा शिरा. किती छान झालेला आहे बघा शिरा मस्त आपला.
छान असा मस्त आपण शिरा असा प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण छान अशी काप करणार आहोत शिऱ्याची. मस्त काप करायची शिऱ्याच्या. बघा, छान असा आपला मस्त असा शिरा झालेला आहे. आपण छान अशी काप पाडून घेतलेली शिऱ्याची. बघा किती मस्त आपला छान असा शिरा झालेला आहे. मस्त शिरा झालेला आहे आपला. गव्हाच्या पिठाचा शिरा अशा अशा पद्धतीने केल्यास खूप छान लागतो. अशा पद्धतीने गव्हाच्या पिठाचा शिरा एक वेळ नक्की करून बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.